मागोवा जीवन प्रवास एका ज्ञानकर्मीचा. महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रात ज्ञानकर्मींची मांदियाळी तशी कमी नाही, पण नोकरीला ध्येय मानून आयुष्याच्या प्रवासात ज्ञानदानाची कावड घेऊन कित्येक पिढ्यांना समृद्ध बनविणारा ज्ञानकर्मी कोणी एखादाच असतो. हा प्रवास आहे एका संवेदनशील शिक्षकाचा. सामाजिक जाणीवेच्या ध्यासानं ज्ञानदानाचं कार्य करता करता संस्काराची पेरणी करून माणुसकीचा समृद्ध समाज घडवणाऱ्या एका निष्ठावंत शिक्षकाचा.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
उत्तूर विद्यालय व ज्युनियर कॉलेज उत्तूरचे विद्यमान मुख्याध्यापक श्री शैलेंद्र मल्लाप्पा आमणगी एक संवेदनशील शिक्षक, कार्यक्षम कुशल प्रशासक आणि बहुआयामी व्यक्तिमत्वाचा प्रेरणादायी मुख्याध्यापक. श्री शैलेंद्र आमणगी यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील ग्रामदैवत जोमकाई देवीच्या कुशीत आणि सभोवतालच्या हिरव्यागार निसर्गाच्या छायेत वसलेल्या उत्तूर या छोट्याशा गावी झाला. वडील मल्लाप्पा आमणगी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शिक्षक, तर आई एक उत्तम गृहिणी. सरांना तीन भाऊ, एक बहीण आणि आई वडील असे सात जणांचे कुटुंब एका छोट्याशा कौलारू घरात राहत होते. परिस्थिती तशी बेताचीच, पण प्रत्येकाला जगण्याचं बळ देणारी, संघर्षाची जाणीव करून देणारी.
श्री शैलेंद्र आमणगी सर यांचे प्राथमिक शिक्षण गावातीलच अरविंद विद्यामंदिरात झाले, तर माध्यमिक शिक्षण उत्तूर विद्यालय उत्तूर येथे झाले. त्यांनी उच्च माध्यमिक शिक्षण गडहिंग्लज येथील साधना ज्युनियर कॉलेजमध्ये आणि गडहिंग्लजमधील शिवराज कॉलेजमध्ये पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. परिस्थिती माणसाला वागायला शिकवते, तर संघर्ष माणसाला जगायला शिकवतो. लहानपणापासूनच आमणगी सरांना अभ्यासाबरोबरच कामाची आवड. अभ्यास करतानाच आईवडिलांना प्रत्येक कामात मदत करून संसाराला हातभार लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हे सगळं करताना त्यांनी शिक्षणाची आस कधी सोडली नाही. शिक्षण घेतले तरच स्वाभिमानाने जगता येईल याची त्यांना जाणीव होती. म्हणूनच त्यांनी मोठ्या जिद्दीने देवगड येथील पंत वालावलकर अध्यापक महाविद्यालयात बी एडचे शिक्षण पूर्ण केले. ध्येयवादी पावलांना विचारांची धार असते, त्यांना सहसा कुठे माघार घ्यावी लागत नाही. आमणगी सरांच्या परिश्रमाचे सार्थक झाले. उत्तूरमधीलच त्यांच्या मातृशाळेत त्यांना नोकरीची संधी मिळाली. मुळातच अभ्यासू आणि जिज्ञासू वृत्तीच्या आमणगी सरांना ते ज्या मातीत जन्मले, वाढले, शिकले त्याच मातीमध्ये ज्ञानसेवा करण्याची त्यांची मनस्वी इच्छा पूर्ण झाली. तो दिवस होता तीन ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद. उत्तूर विद्यालय उत्तूर. मातृहृदयी, देशप्रेमी आणि संवेदनशील अशा साने गुरूंच्या विचाराने प्रभावित राष्ट्र सेवादलाच्या आंतरभारती शिक्षण मंडळाची पहिली शाखा म्हणजे उत्तूर विद्यालय. एक हृदय हो भारत जननी हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून समाज शिक्षणाचा मूलमंत्र अंगीकारून समर्पित भावनेने सन एकोणीसशे एकोणसाठ मध्ये सुरू केलेला हा ज्ञानयज्ञ समाजभान राखून सुसंस्काराने घडवलेल्या सुजाण पिढ्या देशासाठी अर्पण करणारा हा ज्ञानयज्ञ. ऋषितुल्य व्यक्तिमत्व Shri Ajgaonkar sir, Shri V K Patil sir, Shri Dundappa Kamble sir, Shri doctor Suresh Deshmane यांनी चार आधारस्तंभांच्या भूमिकेतून या शाळेचा भक्कम असा पाया रोवला. आत्मविश्वास, सामाजिक जाणीव, अथक परिश्रम आणि कर्तृत्वाच्या जोरावर उभ्या असलेल्या या उत्तूर विद्यालयामध्ये श्री शैलेंद्र आमणगी यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. गणित आणि विज्ञान हे सरांचे अध्यापनाचे विषय. गणिताची काठिण्य पातळी आणि विज्ञानाची मानसिक पातळी यांचा समतोल साधून गणित शिकवण्याची आणि डोळस पद्धतीने विज्ञान शिकवण्याची सरांची हातोटी होती. एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार बारापर्यंत सरांनी उत्तूर विद्यालय उत्तूर येथे अध्यापनाचे कार्य केले.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केवळ पुस्तकी ज्ञानाने नव्हे तर व्यावहारिक ज्ञानाने होतो. याच पायाभूत विचाराने आमणगी सरांनी विद्यालयात विविध सामाजिक उपक्रम सुरू केले. प्रबोधनात्मक कार्यक्रम, शिष्यवृत्ती परीक्षेसाठी मार्गदर्शन तसेच व्यवसाय मार्गदर्शन इत्यादी उपक्रम त्यांनी पुढाकार घेऊन राबवले. याच दरम्यान सरांनी उत्तूरमध्ये योग विद्याधाम उत्तूरच्या माध्यमातून योग शिक्षकाची भूमिकाही निभावली. उत्तूर आणि कडगाव येथे योगाचे वर्ग सुरू केले. अनेक योगासन स्पर्धेत राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेतही विद्यार्थी चमकले. शाळेतील इतरही शिक्षकांना योग शिक्षक होण्यासाठी सरांनी मार्गदर्शन केले.
आपल्या उत्तूर विद्यालयाचे प्राचार्य श्री शैलेंद्र आमणगी सर हे चौतीस वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त होत आहेत. एक अतिशय हुशार विद्यार्थी म्हणून आणि नंतर मग सहकारी म्हणून आमच्या शाळेमध्ये ते आले. आमणगी सरांनी जे काम केलं त्या कामाचा एक साक्षीदार होण्याचं मला भाग्य मिळालं.
ग्रामदैवत जोमकाई देवीच्या यात्रेनंतर मंदिर परिसरातील स्वच्छतेचा उपक्रम आणि त्यातून गोळा झालेल्या हजारो नारळांच्या शेंड्यांपासून विद्यार्थ्यांकरवी गाद्या बनवण्यासाठी त्यांचा गेली पंचवीस वर्षाचा सामाजिक उपक्रम त्यांच्या सामाजिक कार्याची साक्ष देतो.
मुलांना आणि समाजाला एकत्र आणून शाळेच्या सर्वांगीण प्रगतीमध्ये कसा विकास साधला जाईल याचं काम त्यांनी केलं.
सामाजिक कर्तृत्वाला निष्ठेची जोड आणि सांसारिक कर्तृत्वाला अर्धांगिनीची जोड असेल तरच कर्तृत्वाचे गड जिंकता येतात. तेरा जून एकोणीसशे त्र्याण्णव साली आमणगी सरांच्या जीवनात सुस्वभावी, सहृदयी स्वभावाच्या सौ शुभांगी या सहचारिणीचा प्रवेश झाला. उपजतच मायेचा ओलावा आणि शिक्षणाची जाणीव असणाऱ्या सौ शुभांगीताईंनी बी एस सी बी एडचे शिक्षण पूर्ण करून कडगावमधील केदारलिंग हायस्कूल येथे नोकरी करत श्री आमणगी सरांच्या संसार रथाला खंबीर अशी साथ दिली. संसार केवळ दोघांचा नसतो, आपलेपणाच्या अनेक नात्यांनी तो धागा धागा विणायचा असतो. सुखदुःखाच्या अनेक क्षणात कधी प्रेरणा होऊन तर कधी साधना होऊन आयुष्याचे सोपान ओलांडताना श्री व सौ आमणगी यांच्या जीवनात एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एका परीचं म्हणजेच त्यांची ज्येष्ठ कन्या श्रेयाचं आणि दोन हजार चारमध्ये दुसरी कन्या श्रावणीचं आगमन झालं. श्रावण सरींच्या सहवासात बहरलेल्या कौटुंबिक प्रवासाचा अध्याय सुरू झाला. दोन्हीही मुलींना उच्च शिक्षण देऊन सुसंस्काराची बाळकडूही दिली. मुळातच माणसं जपणाऱ्या आमणगी सरांना सामाजिक कार्याची मनापासून आवड.
कर्तृत्वाच्या खांद्यावर जबाबदारीची शाल आली की कर्तृत्वाचा आलेख उंचावतो. एक डिसेंबर दोन हजार बारा मध्ये सरांना संस्थेने चिमणे येथील कर्मवीर विद्यालयात मुख्याध्यापक पदाची जबाबदारी दिली. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उंच करायचा असेल तर शाळेची भक्कम इमारत आणि विविध सुविधा ही पायाभूत गरज ओळखून श्री आमणगी सरांनी निर्धार केला तो नवीन इमारतीचा. निर्धाराला अनेक हातांचं बळ मिळालं, सहकाऱ्यांशी चर्चा झाली, गावकऱ्यांचा पाठिंबा मिळाला. बघता बघता लोकवर्गणी आणि गावकऱ्यांच्या सहकाऱ्यांच्या श्रमदानातून पाच खोल्यांची नवीन इमारत चिमणे गावामध्ये मोठ्या दिमाखात उभी राहिली. भूमिपूजनापासून ते उद्घाटनापर्यंत आमणगी सर, सरांचे सहकारी शिक्षक आणि गावकऱ्यांनी अविश्रांत परिश्रम घेतले. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कौतुकाने सरांची पाठ थोपटली. याची देही याची डोळा हा क्षण सर्वांनीच मोहरल्या मनाने जपून ठेवला.
शैलेंद्र आमणगी हे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये उत्तूर इथं सहाय्यक शिक्षक म्हणून संस्थेमध्ये रुजू झाले. मूळचे उत्तूरचेच असल्यामुळे आणि शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांना विशेष रस आणि स्वतः कार्यकर्ता म्हणून काम करण्याची सवय असल्यामुळे उत्तूर आणि परिसरातल्या वीस पंचवीस खेड्यांमध्ये त्यांचे उत्तम संबंध आहेत. आदरणीय आजगावकर सरांच्या प्रेरणेतून स्थापन झालेल्या आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तयार झालेल्या या शिक्षकांच्या पिढ्या आंतरभरती शिक्षण मंडळाला यापुढच्या काळातही शैक्षणिक उंचीवर नेऊन ठेवतील अशी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मी आमणगी सरांना शुभेच्छा देतो.
मंजिल पाने जब मैं चला, हमरा ही बना ये स्कूल मेरा। कुछ कर दिखाने का जज्बा मुझको सिखाता ये स्कूल मेरा। आ मंजिल पाने जब मैं चला, हमरा ही बना ये स्कूल मेरा। कुछ कर दिखाने का जज्बा मुझको सिखाता ये स्कूल मेरा। अब ना रुके हम ना झुके, सच कर दे सारे सपने। अब क्या ज़मीं और आसमां, हम लक्ष्य सारे जीत ले। ये है स्कूल हमारा new look school, new look school. ये है स्कूल हमारा न्यू लुक स्कूल।
सरांचं एक अ, बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणतात ना, त्यातला प्रकार. शाळेच्या इमारतीचं बांधकाम असू देत किंवा अन्य कुठल्या गोष्टी असू देत, मग बाहेर जाणं असू देत, कुठल्याही गोष्टी ऑफिसला जाण्याचं असू देत, पण त्या अतिशय व्यवस्थित मांडणी करूनच आमच्याकडून ते घेणार.
त्यांच्या कामाचा धडाका बघितला आणि त्याची त्याच योगायोगानं त्याच वेळेस संस्थेनं इमारत बांधण्याचा सुद्धा सुरुवात केली आणि त्यावेळेला आम्ही सर्वांनी मिळून एवढं काम केलं. प्रसंगी आमणगी सरांनी पैसेही घातले, त्याचबरोबर शारीरिक कष्टाचं सुद्धा काम केलं. ते सुट्टीच्या दिवशीसुद्धा इथं शाळे शाळेचं बांधकाम बघण्यासाठी येत होते.
आज ही कर्मवीर विद्यालय चिमणीची जी आज प्रशस्त इमारत दिसते आणि हवेशीर आणि वातावरण हे जे निर्माण झालं आहे, याच्यामध्ये सगळ्यात मोलाचा आणि सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर आमचे आदरणीय आमणगी सर.
परंतु माझ्याला घराला घर बांधत्यावेळी मला सहकार्य भरपूर केले त्यांनी. मला पैसा पैसे जसं लागेल किंवा आर्थिक गोष्टी माझे चांगले त्यांनी मला साथ दिली. आत्तापर्यंत मला हा आत्तापर्यंत अजून मला चांगली सरांचा पाठिंबा आहे.
एक जून दोन हजार अठरामध्ये सरांची करवीर प्रशाला कोल्हापूर येथे बदली झाली. शारीरिक व्याधी आणि प्रवासाचा त्रास असतानाही त्यांनी प्रामाणिक कार्य करून विविध उपक्रमांद्वारे संस्थेच्या नावलौकिकात भर घातली.
माननीय शैलेंद्र आमणगी सर मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी कार्यरत होते. त्यांची जी कामाची जी पद्धत आहे ही एक चांगल्या प्रकारची आहे की ते आदर्शवत असे आहे आणि खरोखरच त्यांचा आदर्श आपण घेऊन या ठिकाणी मी आम्ही सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करत आहोत.
जून दोन हजार अठरा साली आमणगी सर आमच्या इथं मुख्याध्यापक करवीर प्रशालेमध्ये आले आणि तेव्हापासून ते चार वर्ष जो कालखंड झाला तो अतिशय म्हणजे कारभार म्हणजे काय असतो, प्रशासन म्हणजे काय असतं, प्रशासनातले बारकावे सगळ्या गोष्टींची माहिती त्यांनी दिली.
श्रीयुत आमणगी सर यांचं प्रशासकीय व शैक्षणिक हे कामकाज उत्तमरित्या व त्यांनी उत्कृष्टपणे पार पाडलेलं आहे.
त्यांची संस्थानिष्ठा फळास आली आणि एक जुलै दोन हजार बावीसमध्ये त्यांना उत्तूर विद्यालय व ज्युनियर कॉलेज उत्तूरच्या प्राचार्यपदाचा पदभार देण्यात आला. छोटं नियोजन पण मोठं काम करणाऱ्या श्री आमणगी सरांनी मिळालेल्या संधीचं सोनं करायचं ठरवलं आणि सहकाऱ्यांच्या सहाय्याने विविध उपक्रम हाती घेतले. कारण उपक्रम हा तुमच्या चांगल्या कार्याला दुजोरा देणारा आरसा असतो. विद्यार्थ्यांची बौद्धिक मशागत करण्यासाठी विविध व्याख्यानांचे आयोजन, कलेला वाव देण्यासाठी स्नेहसंमेलन, आनंदी शिक्षणासाठी सहलींचं आयोजन, विद्यार्थ्यांना व्यावहारिक धडे मिळावेत म्हणून आठवडी बाजार, कष्टाचे महत्त्व कळावे व सहकार्याचे बीज रुजावे म्हणून ग्रामस्वच्छता अभियान व विद्यार्थ्यांना लहान वयात स्वावलंबनाचे धडे मिळावेत यासाठी वनभोजन इत्यादी उपक्रम त्यांनी राबवले. विविध कलास्पर्धा आणि क्रीडा स्पर्धांबरोबरच पावसाळ्यात प्रत्येकाच्या अंगात झिंग आणणाऱ्या चिखल महोत्सवाने उत्तूर विद्यालयाचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले. तसेच जुन्या आठवणीतल्या खेळांनी प्रत्येकाचं बालपण गहिवरलं.
ना उद्याची पर्वा नाही आजची फिकर, ना उद्याची पर्वा नाही आजची फिकर, आहे तिथं जगू होऊन या बेफिकर, फिर न मिलेगी ये जिंदगी.
छापा काटा छापा काटा छापा काटा छापा काटा छापा काटा जिंदगी ही आपली. छापा काटा छापा काटा छापा काटा छापा काटा छापा काटा जिंदगी ही आपली.
आमणगी सर माणूस म्हणून जे त्यांच्याकडे गुण आहेत ते खरोखर अतुलनीय अशा प्रकारचे गुण आहेत.
झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या समहा. खरोखरच या उक्तीला सार्थ ठरणारे उत्तूर विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय श्री आमणगी सर म्हणजे एक उत्तम संघटक, विद्यार्थीप्रिय, समाजशील आणि नियोजनबद्ध कार्यशैली अशा विविध गुणांचा संगम असणारे एक बहुआयामी व्यक्तित्व मानावे लागेल.
खरं तर आमणगी सर हे आदरणीय आजगावकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली घडले. आजगावकर सरांची शिस्त आणि संस्कार यांचे बीज त्यांच्यामध्ये रुजलेले आणि तेच त्यांनी विद्यार्थ्यांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला.
एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आमणगी सरांचा आणि माझा संपर्क आहे आणि प्राचार्य म्हणून आल्यानंतर जो कामाचा धडाका त्यांनी लावला त्यामुळे शाळेमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं. मुलांच्यामध्ये, शिक्षकांच्यामध्ये, इवन पालकांच्या आणि नागरिकांच्यामध्ये सुद्धा एक खूप मोठं चैतन्य निर्माण झालं सरांच्या कामाच्या प्रभावामुळं.
श्री आमणगी सरांच्यामध्ये असणारी आत्मीयता, जिव्हाळा, आपुलकी, प्रत्येकाशी असणारी स्नेहसंबंधामुळे त्यांचा मोठा असा प्रचंड मित्रपरिवार आहे.
आम्हाला बसचे खूप प्रॉब्लेम आहेत. आम्ही सात सात वाजेपर्यंत स्टँडवर बसायचो, पण आमणगी सरांनी आम्हाला बघितलं तर त्यांनी आमच्याकडे कधीच दुर्लक्ष केले नाही. ते आमच्याजवळ येणार, आमची विचारपूस करणार, डेपोला फोन करणार, तिथे त्यासनी त्यासनीसुद्धा चार शब्द सुनावणार आणि मग बस येईपर्यंत आम्हाला खूप सारा खाऊ खायला देणार, आमच्याशी गप्पा मारणार. या सगळ्यात बस कधी यायची हे आम्हाला कळतच नव्हतं.
आजपर्यंत त्यांनी जो काही या शाळा परिसराचा कायापालट केलेला आहे, शैक्षणिक असो, क्रीडा असो, सभोवताली असणाऱ्या झाडांच्याबद्दल निगा राखणे असो, जे जे काही सांगता येईल त्यांनी अफाट असा बदल केलेला आहे आणि असे मुख्याध्यापक आम्हाला कधीच लाभणार नाहीत.
तीस मे दोन हजार चोवीस रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त माझ्याकडून सरांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
फिल्मी पडद्यावरची दिशा दाखवणारी पहिली अभिनय कार्यशाळा हा अनोखा उपक्रम, अशा एकापेक्षा एक सरस उपक्रमांनी पालकांच्या व ग्रामस्थांच्या आशा उंचावल्या. शाळेबद्दलचा आदर दुणावला. माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा पुन्हा शाळेकडे धाव घेतली. गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्वांचा आत्मविश्वास जागृत केला. फाली हा विद्यार्थ्यांसाठी आधुनिक शेतीचा उपक्रमही सरांच्या कारकिर्दीतच सुरू झाला.
प्रसारमाध्यमांनी सुद्धा या विविध उपक्रमांची वेळोवेळी दखल घेतली. हे सगळं करताना आमणगी सरांनी शाळेचा शैक्षणिक दर्जा कधीच घसरू दिला नाही, तो कायम उंचच ठेवला. एस एस सी बोर्डाचा निकाल, चित्रकला ग्रेड परीक्षांचा निकाल, शिष्यवृत्ती परीक्षांचा निकाल अशी अनेक उदाहरणे त्यांच्या शैक्षणिक निष्ठेची साक्ष देतात.
माझे गुरुवर्य तथा माझे काका आदरणीय शैलेंद्र मल्लाप्पा आमणगी सर आपल्या तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ शैक्षणिक ज्ञानदानाच्या सेवेतून आज सेवानिवृत्त होत आहेत. प्रथमतः सरांना माझ्याकडून त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा. यापुढचंही आयुष्य त्यांना सुख, शांती, समृद्धी आणि निरामय असं जावो हीच मी या ठिकाणी जोमकाई देवीच्या चरणी प्रार्थना करतो.
आमच्या मुलींचं विवाहाचं कार्य असू देत, आमच्या आमच्या कौटुंबिक समारंभांमध्ये अनेक सुखदुःखाची काम जे कामं असू देत, यामध्ये अत्यंत तळमळीनं, सहकार्यानं, विश्वासानं मला साथ देणारा एक बंधुतुल्य भाऊ हा मिळाला, हे माझं मी भाग्य मानतो.
माझ्याबरोबरच शैलेंद्र आमणगी सरांचे मुख्याध्यापक म्हणून चिमण्याला नियुक्ती झाली. विज्ञानाचा शिक्षक म्हणून त्यांनी चांगलं काम तर केलंच, पण मुख्याध्यापक म्हणून चिमण्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी इमारत उभारण्याचं जे काम होतं, कारण तो नुकताच आर टी ॲक्ट झालेला होता आणि त्या जर अटी आम्ही पूर्ण केल्या नाहीत तर खूप शाळा अडचणीत आल्या असत्या आणि त्यामुळे ते इमारत बांधण्यामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग झाला.
आयुष्याच्या पुस्तकावर कर्तृत्वाची मोहर उमटवायची असेल तर प्रत्येक पानावर संघर्षाची कथा आणि दातृत्वाची गाथा असायलाच हवी. आमणगी सरांच्याही आयुष्यात संघर्षाच्या कथा रंगल्या, पण त्यांनी संयमाने संघर्षाला तोंड दिले. यावेळी त्यांच्या पाठीशी आई वडिलांचे संस्कार, सहकाऱ्यांचा आधार आणि पत्नीची खंबीर साथ होती. गेल्या चौतीस वर्षाचा कर्तृत्वाचा इतिहास होता. त्यांच्या या कार्याची दखल केवळ जनमानसानेच नव्हे तर प्रसारमाध्यमांनीही घेतली. त्याचाच हा लेखाजोखा. एक सेवाभावी व आदर्श शिक्षक म्हणून श्री आमणगी सरांची पालकांमधील ही आगळी वेगळी प्रतिमा आहेच. माणसांमध्ये राहून कमालीची मैत्री जपणारे आणि उत्तम प्रशासक म्हणून सहकाऱ्यांच्या भावना जपणारे आमणगी सर विद्यार्थीप्रिय आहेत, तसेच ते शिक्षक प्रियही आहेत. पुरस्कार हे तुम्ही केलेल्या चांगल्या कर्तृत्वाचं फलित असतं.
श्री आमणगी सरांच्याही विविध कार्याची दखल केवळ समाज आणि प्रसारमाध्यमांनीच नव्हे तर सामाजिक संस्था आणि शासनानेही घेतली आहे. सरांना स्थानिक, जिल्हा व राज्य पातळीवरील अनेक पुरस्कारांसोबतच सन दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रीय ग्रामीण विकास संस्था बेळगावी यांच्यामार्फत दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा या पाच राज्यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय आदर्श मुख्याध्यापक हा सर्वोच्च पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. विविध पुरस्कार मिळवणाऱ्या श्री आमणगी सरांची सामाजिक बांधिलकीही अगदी घट्ट आहे. महात्मा फुले वाचनालय उत्तूरचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. संकल्प सहकारी गृहतारण संस्था आजऱ्याचे संस्थापक व संचालक आहेत. त्रिवेणी कलाक्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे ते सेक्रेटरी आहेत. तर हनुमान ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष आणि विकास अर्बन कोऑपरेटिव्ह पतसंस्था उत्तूरचे संचालक अशा विविध पदावर कार्य करीत त्यांनी सामाजिक नातं जपलं आहे.
सरांचा शैक्षणिक प्रवाससुद्धा अतिशय छान आणि उत्तमरित्या झालेला आहे आणि अशा नेतृत्ववान, कर्तव्यदक्ष एका मुख्याध्यापकाची, प्राचार्याची बायको होण्याचा मान मला मिळाला, हे मी माझे भाग्य समजते.
आज बाबा रिटायर होत आहेत. प्रदीर्घ सेवेनंतर त्यांच्या रिटायरमेंटनंतरचं त्यांचं आयुष्य भरभराटीचं, आनंदाचं, सुखसमृद्धीचं आणि आरोग्यमयी जावं ही स्वामीचरणी प्रार्थना.
बाबांना खूप खूप शुभेच्छा सेवानिवृत्तीच्या.
बाबांबद्दल एकाच वाक्यात सांगते, the best dad ever. Love you so much Baba. Happy retirement.
बघता बघता संवेदनशील आणि कृतिशील अध्यायाची अनेक पाने उलटत गेली आणि दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी नियत वयोमानानुसार श्री शैलेंद्र आमणगी सर त्यांच्या वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी मोठ्या गौरवानं सेवानिवृत्त होत आहे. त्यांच्या निरंतर आणि निस्वार्थी कार्याचा उत्तुंग आलेख पाहता आज प्रत्येकाचा ऊर अभिमानाने भरून येतो. श्री आमणगी सरांनाही याचा सार्थ अभिमान आहे. प्रकाशाची ओंजळ भरली तरी सुद्धा कापूर म्हणतो मी जळलोच नाही. प्रकाशाची ओंजळ भरली तरी सुद्धा कापूर म्हणतो मी जळलोच नाही. आणि सुवासाने आसमंत भरला तरी चंदन म्हणतो मी झिजलोच नाही. अशा निस्वार्थी शिक्षकाचं एक पर्व संपलं आहे. आता त्यांच्या दुसऱ्या पर्वाची पहाट सुरू होत आहे. समुद्राचा आदर्श घेऊन अथांग होऊ पाहणारं त्यांचं कार्य इथंच संपत नाही. त्यांच्या कर्तृत्वाचं प्रत्येक पाऊल पुढच्या पिढीला आश्वासक प्रेरणा देत राहील. अशा या माणसं पेरून माणुसकी जपणाऱ्या कर्तृत्व संपन्न, निष्ठावंत आणि संवेदनशील शिक्षकास मनापासून सलाम.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
मी शाळा बोलते. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. मी उत्तूर विद्यालय उत्तूर ही शाळाच बोलते. मागील कित्येक वर्षात माझ्या अंगाखांद्यावर असंख्य विद्यार्थी बागडले, लहानाचे मोठे झाले. सुसंस्काराचे धडे घेऊन माझी ही पाखरं आज बाहेरच्या जगात वावरत आहेत. विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ही सगळी माझी बाळच आहेत. काळाच्या ओघात ही एक एक पाखरं मला सोडून उडून जात आहेत. आज माझं आणखी एक मूल शैलेंद्र वयोमानानुसार निवृत्त होऊन मला सोडून जात आहे आणि मी आणि मी मात्र आहे तिथंच पाणावल्या डोळ्यांनी माझ्या या पाखरांची परत येण्याची वाट पाहत उभी आहे.
अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, आणिक स्मृती ठेवूनी जाती. अशी पाखरे येती, आणिक स्मृती ठेवूनी जाती. दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, अशी पाखरे येती. कुठे कुणाच्या घडल्या भेटी, गीत एक मोहरले ओठी. कुठे कुणाच्या घडल्या भेटी, गीत एक मोहरले ओठी. त्या जुळल्या हृदयांची गाथा, त्या जुळल्या हृदयांची गाथा, सूर अजूनही गाती. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवून जाती. अशी पाखरे येती.
Goodbye tension, welcome pension, happy retirement Baba.